नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत क्रीडा क्षेत्राशी जोडलेली एक मोठी बातमी. सहा जानेवारी हा दिवस पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो आणि या पत्रकार दिनाच्या एक दिवस अगोदर म्हणजे आज दिनांक पाच रोजी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, व्हॉइस ऑफ मीडिया आणि मंगळग्रह संस्था या तिघांच्या विद्यमानाने खुली मॅरेथॉन स्पर्धा पंधरा वर्ष वयागटावरील सर्वांसाठी आयोजित करण्यात आलेली होती. या स्पर्धेला मोठा प्रतिसाद मिळाला असून या स्पर्धेमध्ये दोनशेच्या वर स्पर्धकांनी भाग घेतला होता. स्पर्धेचा शुभारंभ माजी नगराध्यक्षा जयश्रीताई पाटील, उपविभागीय महसूल अधिकारी खेडकर साहेब तथा उपविभागीय पोलीस अधिकारी नंदवाळकर साहेब यांच्यासह अनेक प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत हिरवी झेंडी दाखवून शुभारंभ करण्यात आला. स्पर्धेचा उद्देश युवकांना मोबाईलच्या जाळ्यातून बाहेर काढून पुन्हा खेळांकडे वळवणं हा असून यामुळे युवकांना खेळाविषयीची जागरूकता करणं असा सामाजिक दृष्टिकोन ठेवण्यात आलेला होता. मंगळग्रह संस्थान, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ संघ तथा व्हॉइस ऑफ मीडिया या सर्व संस्था समाजोपयोगी कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असतात आणि याचाच एक भाग म्हणून आजच्या या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मंगळग्रह संस्थाने याची प्रायोजकता घेतलेली होती आणि मंगळग्रह संस्थांचे अध्यक्ष तथा व्हॉइस ऑफ मीडियाचे विभागीय अध्यक्ष दिगंबर महाले यांनी या स्पर्धेची सर्व जबाबदारी घेतलेली होती. स्पर्धेला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद बघता युवकांमध्ये किंवा तरुणाईमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण या स्पर्धाच्या निमित्ताने बघायला मिळाले. मोठी गर्दी यावेळी स्पर्धकांनी केलेली होती. तर पोलीस विभाग किंवा निवृत्त आपले सेनेचे जवान तथा अनेक मंगळग्रहाचे स्वयंसेवक या सगळ्यांनी या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी आपलं योगदान दिलं. व्हॉइस ऑफ मीडिया, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ आणि मंगळग्रह संस्थान या तीनही संस्थांनी मोठे परिश्रम घेऊन आजच्या या स्पर्धा यशस्वी करून दाखवल्या. चला तर बघूया या स्पर्धांच्या संदर्भातला हा विशेष वृत्तांत.
मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स सगळ्यात आधी आपल्या मोबाईलवर मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
आता आजच्या या स्पर्धेला अतिशय उदंड प्रतिसाद मिळाला. अमळनेर शहर आणि तालुक्यातील सर्व प्रमुख लोकप्रतिनिधी आणि सर्व मान्यवर अधिकारीगण या स्पर्धेच्या उद्घाटनाला उपस्थित होते. बारा तारखेला आपण ज्यांना आपलं सगळ्यात आदर्श माता मानतो अशा आदर्श माता राजमाता जिजाऊ यांच्या जन्मोत्सवानिमित्त आम्ही फक्त मुली आणि महिला यांच्यासाठी तीन किलोमीटरची मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्याला देखील पाच हजार, तीन हजार आणि दोन हजार असं बक्षीस असणार आहे. या स्पर्धा देखील व्हॉइस ऑफ मीडिया आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ यांच्यातर्फे आयोजित केलेल्या आहेत. नेहमीप्रमाणे मंगळग्रह सेवा संस्था या स्पर्धांचं प्रायोजकत्व स्वीकारत आहे. या स्पर्धेसाठी सुद्धा आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त प्रतिसाद द्यावा अशी आमची सगळ्यांची आपल्याला विनंती असेल.
कार्यक्रम होतं आणि कसं आयोजन होतं?
आज पत्रकार दिनानिमित्त व्हॉइस ऑफ मीडिया आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ यांच्यातर्फे मुलं आणि पुरुष यांच्यासाठीची ही मॅरेथॉन स्पर्धा होती पाच किलोमीटरची. पंधरा वर्ष व वयोगटावरील सर्वांना या स्पर्धेसाठी प्रवेश खुला होता, त्याच्यासाठी कुठलंही शुल्क नव्हतं आणि ही संपूर्ण स्पर्धा मंगळग्रह सेवा संस्थेने स्पॉन्सर केलेली होती. मंगळग्रह सेवा संस्था या स्पर्धेचे प्रायोजक होते.
सर, कशा प्रकारचे ब- बक्षीस यामध्ये ठेवण्यात आलेले आहेत?
या स्पर्धेसाठी प्रमाणपत्र आणि पाच हजार रुपये हे विजेत्याला, प्रमाणपत्र आणि तीन हजार रुपये हे उपविजेत्याला आणि प्रमाणपत्र आणि दोन हजार रुपये हे तृतीय क्रमांक ज्याने पटकावला आहे त्याला अशा पद्धतीची बक्षीस.
हां.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटना, व्हॉइस ऑफ मीडिया आणि मंगळग्रह संस्थांतर्फे आयोजित या पत्रकार दिनाच्या निमित्तानं आयोजित या मॅरेथॉन स्पर्धांसाठी अंमळनेरमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. खेड्यापाड्यावरून जळगाव, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या ठिकाणाहून विविध ठिकाणचे धावक या ठिकाणी उपस्थित झालेले होते. या स्पर्धांमध्ये साधारणपणे दोनशेच्या वर खेळाडू सहभागी झालेले होते आणि प्रचंड उत्साह या ठिकाणी जाणवत होता.